अखिल भारतीय सरपंच परिषदेच्या वतीने तहसीलदारांना निवेदने. तहसील कार्यालयात लिफ्ट बसवण्यासंदर्भात व रोजगार हमी योजनेची कामे पूर्ववत करण्यासंदर्भातही दिले निवेदन. अखिल भारतीय सरपंच परिषदेच्या वतीने तहसीलदार अतुल पाटोळे यांना दोन निवेदनं देण्यात आली. यामध्ये प्रशासकीय इमारतीमध्ये कार्यालयात दुय्यम निबंधक, पुरवठा विभाग ही कार्यालये पहिल्या मजल्यावर आहेत. दुसऱ्या मजल्यावर रेकॉर्ड कार्यालय, कृषी विभाग, सामाजिक वनीकरण इत्यादी कार्यालये आहेत. तालुक्यातील अनेक ज्येष्ठ नागरिक, दिव्यांग व्यक्ती, महिला या वेगवेगळ्या कामासाठी सदर कार्यालयामध्ये ये जा करीत असतात. मात्र या कार्यालयात लिफ्टची सोय नसल्याने ज्येष्ठ नागरिकांना प्रचंड शारीरिक त्रास होतो आहे. अनेकांना जिना चढून वर पोहोचण्यासाठी मुश्किल होत आहे. यातून काही दुर्दैवी प्रसंग घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. तरी याची वेळीच दखल घेऊन आपल्या कार्यालयात लिफ्टची सोय करण्यात येण्याबाबतचं निवेदन देण्यात आलं. तसेच केंद्र सरकारच्या महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत ग्रामीण भागातील कुटुंबांना रोजगार देण्यात येतो. या योजनेअंतर्गत केंद्र सरकार 100 दिवसापर्यंत रोजगाराची हमी देते. त्यानंतरची रोजगाराची हमी राज्य सरकार देत आहे. या योजनेअंतर्गत ग्रामीण भागात पाणंद रस्ते, विविध घरकुल योजना, शौचालये, गोठा याशिवाय अन्य सार्वजनिक व वैयक्तिक लाभाची विकास कामे गेली अनेक वर्षापासून सुरू आहेत. अनेक गावात या योजनेमुळे ग्रामस्थांचे प्रश्न सुटण्यास मदत झाली आहे. मात्र गेल्या काही महिन्यापासून सदर योजनेअंतर्गत नवीन प्रस्ताव दाखल केले जात नाहीत. मंजूर कामे ठप्प आहेत. पंचायत समितीमधील अधिकारी कर्मचारी या कामासंदर्भात टाळाटाळ करीत आहेत. उडवाउडवीची उत्तरे देत आहेत. अन्य विभागाच्या मजुरीची कारणे सांगितली जात आहेत. त्यामुळे ग्रामपंचायत पदाधिकारी तसेच ग्रामस्थांमध्ये असंतोष निर्माण झाला आहे. या असंतोषाचा भडका उडण्याची शक्यता आहे. तरी या प्रश्नी आपण व्यक्तिशः लक्ष घालून सदर योजनेअंतर्गत पूर्ववत कामे सुरू करण्यासाठी तातडीने संबंधितांना आदेश द्यावेत. अन्यथा तालुक्यातील सर्व गावातील ग्रामपंचायतीचे पदाधिकारी, सदस्य, ग्रामस्थ यांच्या वतीने आपल्या कार्यालयासमोर तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. यावेळी उपस्थित अखिल भारतीय सरपंच परिषदेचे अध्यक्ष माननीय श्री प्रदीप काका माने पाटील, RD Patil, sarpanch Vikas Daware, sarpanch Jayant Patil, sarpanch सौ रेखा पाटील, स्वाभिमानी मराठा महासंघ जिल्हाध्यक्षा सौ योगिता माने, स्वाभिमानी मराठा महासंघ जिल्हाध्यक्ष श्री मनोज माने, श्री स्वप्नील पाटील, अविनाश घाडगे, अभिजित घाडगे, कृष्णा पाटील, प्रभाकर पाटील, महादेव पाटील, श्री सीताराम जाधव आदी उपस्थित होते. विशेष प्रतिनिधी, तासगाव.
माझ्यासारखे असे अनेक लोक येतात. शासनाने इथं लिफ्ट बसवावी, म्हणजे अपंगांना, वयस्कर लोकांना या जायला त्रास होणार नाही, याची दक्षता घ्यावी अशी मी शासनाला विनंती करतो.
माझं गाव निमी, बाकी गुरव, राहणार निमी, तालुका तासगाव. मला पॅरलेस झालेला. आमच्यासारख्या लोकांनी जिना चढायचं होत नाही, तरी ती सोय काहीतरी व्हावी तेवढ्यासाठी निवेदन देते.
त्रास होतो मला चालायचा, वर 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 जिनावर चढायचं वगैरे तकलीफ होते मला. लिफ्टची गरज आहे.
इथून आता वर चढायच होत नाही, माझ्या ठिकाणा लिफ्टची गरज आहे.
त्यासाठी वयस्कर माणसाने चढता येत नाही, उतरता येत नाही, त्यामुळे लिफ्ट बसवायला.
सरपंच परिषदेवतीनं या प्रशासकीय इमारतीमध्ये या ठिकाणी अनेक दिव्यांग, वृद्ध, महिला या ठिकाणी येत असतात ग्रामीण भागातून, परंतु केवळ लिफ्ट नसल्यामुळं या इमारतीमध्ये तिसऱ्या मजल्यावरती असणारं कृषी विभागाचं ऑफिस आहे, सामाजिक वनीकरणचं ऑफिस आहे, रेकॉर्ड रूम त्या ठिकाणी आहे. ग्रामीण भागातील अनेक गोरगरीब वयस्कर लोक या ठिकाणी येत आहेत, पण लिफ्टमुळं त्यांना तिथं जाता येत नाही. अनेक दिव्यांग बांधवसुद्धा या ठिकाणी वरती जाण्यासाठी त्यांना 5-5 मिनिटं वेळ लागतोय. अनेक हार्ट पेशंट आहेत. तात्काळ लिफ्ट बसवावी या उद्देशानं आज अखिल भारतीय सरपंच परिषदेवतीनं सन्माननीय तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यात आलेलं आहे. माहितीसाठी प्रत बांधकाम विभागाला पण दिलेली आहे. त्वरित लिफ्ट बसवा, अन्यथा वरची ऑफिसर्स सगळे खाली लावावे लागतील, या पद्धतीचा इशारा आज या ठिकाणी आम्ही सरपंच परिषद देतोय. अखिल भारतीय सरपंच परिषदेच्या वतीनं आज सन्माननीय तहसीलदार पाटोळे साहेबांना तालुक्यातील प्रमुख सरपंचांच्या उपस्थितीत या ठिकाणी अनेक महिन्यापासून रोजगार हमीची कामे ठप्प झालेली आहेत, ते पूर्ववत चालू करावीत यासाठी आज या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे. खऱ्या अर्थानं विस पाग्यांचं तासगाव तालुका, ज्यांनी रोजगार हमी योजना ही संकल्पना आणली ती अख्ख्या देशानं स्वीकारली, परंतु दुर्दैवानं आज तासगाव तालुक्यामध्ये रोजगार हमी योजना बंद झालेली आहे. अनेक बेरोजगार या ठिकाणी ग्रामपंचायतीमध्ये नमुना क्रमांक 4 मध्ये रीतसर रोजगाराची मागणी करून सुद्धा या ठिकाणी रोजगार उपलब्ध होऊ शकत नाही. अनेक वर्षापासून सुरू असलेली ही योजना येत्या काही महिन्यामध्ये का ठप्प झाली, ह्याच्या पाठीमागं किंवा ह्याच्यामध्ये असणारे जाहिरातील शुक्राचारी कोण आहेत हे संबंधित विभागानं शोधावेत, यासाठी आज आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. या ठिकाणी वैयक्तिक कामं असतील, घरकुल योजना असेल, शौचालय असेल, गोठ्याची कामं असतील, पानंद रस्ते असतील, या कल्याणकारी योजना सरकारच्या आज तासगाव तालुक्यामध्ये बंद आहेत. अनेक ठिकाणी पावसाळ्यामध्ये विद्यार्थ्यांना शाळेला येता येत नाही, एवढंच नव्हे तर त्या ठिकाणी शेतीमाल शेतातून बाहेर काढण्यासाठी सुद्धा रस्ते योजना असताना सुद्धा आज ती ठप्प झालेली आहे. त्यामुळं शेतकऱ्यांच्यावरती, ग्रामीण भागातील लोकांच्यावरती अन्याय होतोय. त्वरित सन्माननीय तहसीलदार साहेबांनी संबंधित विभागाकडे आमच्या मागणीचा पाठपुरावा करून रोजगार हमी योजना तात्काळ चालू करावी असं निवेदन आज या ठिकाणी दिलेलं आहे. जर का ही योजना त्वरित नाही चालू झाली तर अखिल भारतीय सरपंच परिषदेच्या वतीनं तहसीलदार कार्यालयासमोर तीव्र आंदोलन करू असा इशाराही आज या निवेदनाच्या माध्यमातून आज आम्ही दिलेला आहे.